पुन्हा एकदा आपले मनपूर्वक. आणि लवकरच आदरणीय आप्पा आपल्या उपस्थितीमध्ये जालना या ठिकाणी मराठवाडा महाकवी कालिस कालिदास प्रतिष्ठानची शाखा आदरणीय आप्पा आणि बाबूजींच्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीत उद्घाटन त्याचं होणार आहे. मी माझी मराठीची कविता डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीस या ठिकाणी सादर करीत आहे. डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीसन, डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीस, चिव चिव करीतो आम्ही गातो गाणी, न चिव चिव करीतो आम्ही गातो गाणी. आम्ही उपाशी आम्ही तपाशी फिरतो रानोवानी, आम्ही उपाशी आम्ही तपाशी तो रानोवानी. धरणी मातेची अहो धरणी मातेची माया आमावरी, आमच्या चोचे मंदे तीच देई दाना, आमच्या चोचे मंदे तीच देती दाना. न डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीसन, डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीस. संपला दुष्काळ ओठी आलं गाणं, संपला दुष्काळ ओठी आलं गाणं. हिरव हिरव नाचल शिवार, हिरव हिरव नाचल शिवार. आमच्या खोप्यामध्ये आनंद ह्यो झाला, आमच्या खोप्यामध्ये आनंद ह्यो झाला. न डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीस. बळीराजाचे थोर उपकार, आमच्या जीवनाचा तोच एक आधार. बळीराजाचे थोर उपकार, आमच्या जीवनाचा तोच एक आधार. सुखी ठेव रे गणपती बाप्पा त्याला, सुखी ठेव रे गणपती बाप्पा त्याला. न डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीसन, डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीस. सी आम्ही तपासी फिरतो रानोवानी, धरणी मातेची माया आमावरी, आमच्या चोचे मंदे तीच देई दानान. डुलू डुलू डुलत ज्वारीचं कणीस. धन्यवाद. जय जवान जय किसान.